नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, लाडक्या बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचे 1500 रुपये लवकरच महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी आदिवासी विभागाचा निधी वळवल्याचे समोर आले आहे. याच निधीमधून मे महिन्याचा हप्ता दिला जाणार आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच महिलांना पैसे येऊ शकतात. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवला आहे. आदिवासी विकास खात्याचे तब्बल 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी खर्च करण्यात आला आहे. महिला व बालविकास खात्याकडे हा निधी दिला असल्याचे वृत्त समोर आले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. तसेच मे महिना संपायला अवघे 6 दिवस उरले आहेत. त्यामुळे या आठवड्याच्या शेवटपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील असे बोलले जात आहे. मात्र याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत जर महिलांना मे महिना अखेरपर्यंत पैसे मिळाले नाही तर कदाचित मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येऊ शकतो. महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होतील, परंतु या आठवड्याच्या शेवटपर्यंत पैसे जमा होण्याची शक्यता आहे. महिलांना पैसे कधी येणार याबाबत स्वतः महिला व बालविकास मंत्री माहिती देतील. त्या स्वतः ट्विट करून 1500 रुपये कधी येणार याबद्दल माहिती देतात. ही अधिकृत माहिती आल्यावरच नक्की मे महिन्याचा हप्ता कधी येणार यावर विश्वास ठेवावा. तर मैत्रिणींनो, यानंतरची माहिती ही कोणत्याही प्रकारे अधिकृत माहिती समोर आल्याशिवाय या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तसेच ज्याप्रमाणे मागच्या वेळेस अदिती मॅडमनी ट्विट करून स्वतः माहिती दिली होती, तसेच ते यावेळी सुद्धा तशी माहिती देतील. पुढील व्हिडिओसाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.